नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली चारशे तेवीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार सातशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी आवक आलेली तेराशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.